प्रेम, शक्ती, माया अशी स्त्रीची अनेक रूपं आपल्याला माहिती आहेत. यापैकीच काही रूपं आज आपण या इंटरव्ह्यूमध्ये डिस्कवर करणार आहोत, कारण नवरात्रीच्या निमित्तानं आपल्यासोबत आहे अभिनेत्री स्मिता तांबे. स्मिता, खूप खूप स्वागत आहे झी चोवीस तासमध्ये.
Thank you so much Jayanti, thanks a lot. नवरात्रीच्या झी चोवीस तासच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. अ, नऊ दिवस हा शक्तीचा सण आहे आणि अ, प्रत्येक वेगवेगळी शक्ती, प्रत्येक वेगवेगळी स्ट्रेंथ, धैर्य हे आपल्या आयुष्याला फार गरजेचं असतं. कारण आपण ज्या पद्धतीने वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये जातो तेव्हा आपल्याला त्या सगळ्याची खूप गरज असते.
खरंय.
सो मला पर्सनली विचारशील तर नवरात्री हा इतका आवडता आवडते नऊ दिवस आहेत की जितकं शक्य आहे तितकं कनेक्ट व्हा देवीशी आणि ती स्ट्रेंथ वर्षभरासाठी एकवटून आपल्यासाठी ठेवा.
हम्म, हम्म. खरंय. आणि स्मिता, अ, ही जी नऊ रूपं असतात ना स्त्रीची, ही प्रत्येक स्त्रीमध्ये असतात आणि ती गर गरजेप्रमाणे ती रूपं खरं तर अ, बाहेर येत असतात आणि आपसुकच येतात. आज हाच प्रश्न करायचा आहे की इंडस्ट्रीमध्ये आत्ता ज्या ज्या अभिनेत्री कार्यरत आहेत आणि ज्या ज्या अभिनेत्री खूप छान काम करतायत त्यापैकी स्मिता तांबेचं एक नाव आहे. एक आउटसायडर म्हणून तू इंडस्ट्रीमध्ये आलीस आणि तुझं कोणी गॉडफादर ॲज सच इंडस्ट्रीमध्ये नव्हतं आणि अ, म्हणजे एक अशी मुलगी अ, जी आपल्या हिमतीवर आली आणि तिने आल्या आल्याच म्हणजे कमाल केलेली, <laughs> कारण राष्ट्रीय पुरस्कार वगैरे अ, तू अ, जिंकले, ज- तुझ्या सिनेमात सिनेमानं बाजी मारली अनेकदा. आणि त्याविषयी मला तुला एकदा विचारायचं आहे की एक आउटसायडर म्हणून जेव्हा तू इंडस्ट्रीमध्ये आलीस तेव्हा तुझं सर्व्हायवल तू कसं केलंस आणि तू तुझा मार्ग कसा शोधलास?
अ, मी खरं सांगू का जयंती, हा अ, जर खऱ्या अर्थाने तसं म्हणशील की स्ट्रगल स्ट्रगल जो असतो ना की माणसाला अ, माणूस शोधत राहतो, माणूस काम शोधत राहतो, माणूस काम शोधत राहतो. पण यार मला ना कधीही आयुष्यामध्ये मला काम मिळेल की नाही मिळेल ह्याची इन्सिक्युरिटी नव्हती. मला जो माझा स्ट्रगल होता ना तो माझा मला शोधण्याचा होता. बेसिकली मी ज्या बॅकग्राऊंडमधनं आले होते, माझी शिक्षणाची background M A M Phil झालेलं, पी एच डी करणार होते मराठी लोकसाहित्य आणि समाज या विषयावर, आणि तिथून कम्प्लिटली माझं एक फील्ड चेंज झालं. माझी अभ्यासाची बॅकग्राऊंड आणि नंतर कट्टू हे फील्ड, आणि मग मला कळेना की मला या फील्डमध्ये कसं सर्व्हाइव्ह व्हायचं आहे बॉस, आणि इथे कसं काम करायचं आहे. माझ्या मला आवडीचा पोत कुठला कामाचा, मला कुठल्या पद्धतीचं काम आवडतं, अ, मला काय एक्सप्लोअर करायचं आहे माणूस म्हणून, मला व्यक्तिरेखा कशा एक्सप्लोअर करायच्यात, मला काहीच काहीच माहीत नव्हतं. शून्य होता. मला जशा पद्धतीने काम येत होतं मी त्या पद्धतीने करत जात होते. त्यामुळे इनिशियल स्टेजची जी माझी कामं आहेत तू बघशील, जी सगळ्यांची असतील, पण माझी खूप रॉ फॉर्ममध्ये होती. Because I was clueless. आपण अत्यंत दिशाहीन अशा पद्धतीने असतो आणि त्यामुळे आपल्याला कळत नाही की आपल्याला नेमकं स्वतःला कुठे घेऊन जायचं आहे आणि माणूस म्हणून पण कुठे घेऊन जायचं आहे. माझी एक पर्सनल आयुष्याची पण एक ओढाताण होती.
हं. हं.
त्या सगळ्यामध्ये मला कळत नव्हतं की माणूस म्हणून मला या गोष्टी आवडतात, या गोष्टी मला आवडत नाही, मी हे टॉलरेट करू शकते, मी हे टॉलरेट करू शकत नाही, हेही भान नसणं.
हं, हं, हं.
सो ते स्ट्रगल जे होतं ते माझ्यासाठी खूप मोठं स्ट्रगल होतं, कारण मी या क्षेत्रात काम करायला आले. मी अभिनेत्री म्हणून जशी जशी ग्रो होत होते, जशी मी गचांगळ्या खात होते, जशी मी शिकत होते, जशी मी पडत होते, जशी मी सावरत होते, तशीच मी माणूस म्हणून माझ्या आयुष्यामध्ये सावरत होते, पडत होते, धडपडत होते.
हं. हं. हं.
सो ती एक जी राईड आहे ना, ती माझ्यासाठी खूप भयंकर पण होती. पण त्या ती राईड नसती तर आत्ताची मी जी स्ट्रॉंग आहे तशी मी स्ट्रॉंग नसते.
हं, हं.
आज तू मला कुठलीही गोष्ट सांग की हा लाल आहे का, तर तर मी स्पष्टपणे सांगू शकते की हा डार्क लाल आहे, हा लाईटर शेडकडे जात नाही, हा इथे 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 उपयोगी पडू शकतो आणि हे हे याचं काम आहे.
हं. हं. हं.
That's it. So I I am firm, I am I am now.
हं, हं.
आत्ता म्हणशील तर मला माहिती आहे की मला कुठे जायचं आहे. आता मला कुठल्याही गोष्टीची भीती नाही आहे, आता मला कुठल्याच पद्धतीची इन्सिक्युरिटी नाही आहे.
हं. हं. हं.
पण ज्या त्या फेजमध्ये होते ते स्ट्रगल खूप अवघड होतं.
हं.
कारण अवघड होता अशा अर्थाने जो स्वतःला शोधण्याचा, कारण तो माणूस म्हणून मी स्वतःला शोधत होते, ॲक्टर म्हणून स्वतःला शोधत होते आणि ॲज you sed की मला खरंच कुणी नव्हतं. खूप कृतज्ञता आहे म्हणजे माझ्या आयुष्यात चांगलं वागणाऱ्या माणसांची तर आपल्याला असतेच नेहमी, पण जे माझ्याशी वाईट वागलेत ना त्यांच्याबद्दल पण मला खूप कृतज्ञता आहे, कारण ते मला माणूस म्हणून शिकवून गेले डेफिनेटली.
<chuckles> क्या बात है! म्हणजे स्मिता, आपण असं म्हणतो ना, की आपल्याला जर अ, खऱ्या अर्थानं यश मिळवायचं असेल, तर आपल्याला अ, फेल्युअर थ्रू जावं लागतं. अनेकदा फेल झाल्यानंतरच आपल्याला यशाची किंमत कळते आणि तू जसं तू म्हणालीस, की तू कायमच तो रॉनेस खूप जपलायस तू स्वतःमधला. कारण अ, तुझे सिनेमेही जेव्हा आम्ही बघतो तेव्हा कुठेही असं खूप असं ग्लॅमरस किंवा अगदीच असं रंगरंगोटी केलेलं किंवा खूप सजावट वगैरे असं नाहीये. ती जशी आहे तशी ती आहे, असंच आम्हाला दिसतं नेहमी. तर तुझ्या आयुष्यातले असे फेल्युअर्स काही आहेत जे तू आम्हाला आज शेअर करू शकतेस? हे फेल्युअर्स ज्यामुळे तू आणखी स्ट्राँग झालीस?
मला असं वाटतं मी खूप अशा अनकम्फर्टेबल आणि कम्फर्टेबल सिच्युएशन्स विटनेस केल्या असं मी म्हणेन. Because यार फेल कधी होतच नाही माणूस. माझा श्वास चालतोय म्हणजे मी प्रत्येक क्षणाला जिंकतीये. You know my I am not breathing, that means that is the failure, that is the ultimate failure, and that is also not a failure actually. You are travelling somewhere else, I don't know, I am not aware of it, but still. तर मला असं वाटतं की ह्या फेल्युअर मी कधी मी विटनेस केलेल्या आहेत गोष्टी. मी ॲज अ माणूस कधी फेल झाले नाही. प्रत्येक माझ्या अवघड प्रसंगामध्ये मला असं वाटलं की मी माझी तार सुटते की काय किंवा तुटते की काय, पण त्या क्षणाला ती जास्तच घट्ट होत जात होती. मला माहीत नव्हतं की कुठली स्ट्रेंथ आहे, ही कुठली शक्ती आहे जी मला रोखून ठेवते आणि ती मला. आणि मी तुला सांगू का, सक्सेस, यश, अपयश हे सगळं टेम्पररी आहे. ह्या सगळ्या हे सगळ्या मटेरियलिस्टिक गोष्टी आहेत. जे माझ्यासाठी आत्ता यश आहे ते दुसऱ्यासाठी what the hell.
Is it? म्हणजे याच्यासाठी केला अट्टाहास. <laughs> आज मी किती वर्षानंतर डेली सोप करते, पण मी आज किती आनंदी आहे हे सगळं करत असताना.
हो.
I am from inside, I am happy ते पात्र परफॉर्म करत असताना.
wow! हं, हं. हं.
म्हणजे जेव्हा आता मी कुणी मला ॲप्रिशिएट करताय आणि क्रिटिसाइज करताय ह्याच्या पुढे निघून गेली आहे, because मला असं वाटतं की हा माझा आविष्कार आहे, हे मी माझं माझं जगती आहे आणि लोक त्यांचं त्यांचं जगतायत you know.
हं. Wow!
तर मला असं वाटतं ही सिच्युएशन खूप पीसफुल असते. त्यामुळे मग तुम्हाला कोण काय बोलतंय, तुमच्या ह्याच्यावर काय कमेंट करतंय किंवा तुम्हाला कुणाबद्दल काय वाटतंय, ह्या इतक्या शून्य गोष्टी आहे ना.
हं.
कारण प्रत्येकाचा प्रवास हा त्याचा इंडिव्हिज्युअल असतो. म्हणजे एखादी आई मुलाला जन्म देते, पण ती एकदा नाळ तुटते ना, त्याच्यानंतर खरं तर त्याचा इंडिव्हिज्युअल प्रवास सुरू झालेला असतो.
खरंय. खरंय.
So that's you have to keep it in your mind की हा स्वतःचा जर्नी आहे, तुमचा जर्नी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही किती समृद्ध होता आणि तुम्ही किती you know आप आगे बढ़ते जाओगे, कारवा बनता चला जाएगा.
हं. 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 खरंय. हं.
मग तुम्ही ते माणूस म्हणून तुमचं किती आहे तर तुमच्या तेवढा मोठा कारवा आणि तुम्ही तो ट्रॅव्हल करता.
खरंय. स्मिता, पण अ, म्हणजे आपण नवरात्रीविषयी बोलतोय आणि त्या नवरूपांविषयी बोलतोय, स्त्री शक्तीविषयी बोलतोय. तुझ्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या टप्प्यांवर अ, तू वेगवेगळ्या स्त्रियांना भेटली असशील, पण एखादी अशी असते ना व्यक्ती जी कायम एक इन्स्पिरेशन होऊन जाते किंवा खूप काही शिकवून जाते, अशी एखादी व्यक्ती, एक स्त्री तुझ्या आयुष्यात जी खूप इन्स्पिरेशनल आहे तुझ्यासाठी आणि खूप प्रेरणादायी ठरली तुला?
मी तुला सांगू, हे तू मला खूप लिमिटेड करून टाकलंय त्या प्रश्नाला, कारण एक व्यक्ती नाही आहेत, खूप व्यक्ती आहेत अशा की ज्या खूप स्त्रिया आहेत अशा की ज्यांनी फार वेगवेगळ्या टप्प्यावर मला फार समृद्ध केलेलं आहे किंवा मला खूप देऊन गेलेल्या आहेत त्या स्त्रिया.
हां, हां. हं. हं.
म्हणजे एकतर पहिल्यांदा माझ्या कॉलेजमधल्या शिक्षिका ज्या होत्या दोन्ही, साबणे मॅडम आणि देशपांडे मॅडम म्हणून होत्या, त्यांनी माझ्या आतला स्टेज फिअरच घालून टाकलं गं.
हं.
सत्तावीस वेळा राज्यात मी पहिली आले आले वादविवाद आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये because of them, कारण मी स्ट्रेचरवर होते, माझा पायाचा मोठा ॲक्सिडेंट झाला होता.
वॉव! ओह!
सो मी दीड वर्ष कुबड्या घेऊन चालायचे. सो त्या सगळं तो सगळं न्यूनगंड ते सगळं त्यांनी काढून तसंच मला स्ट्रेचरवर त्या पाठवायच्या, म्हणजे मला स्क्रॅचेसवर पाठवायच्या त्या नारायणगाव वगैरे स्पर्धाला, त्याला काय आलं कुबड्या काय चार पाय मिळालेत तुला वगैरे अशा पद्धतीने त्या पाठवायच्या.
हां.
सो तो ॲक्सिडेंटचा पिरियड एक ट्रान्सफॉर्मेशन होता आणि त्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये मला ह्या दोन ज्या बा बायका माझ्या शिक्षिका म्हणून भेटणं त्या, आणि त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याला गं, म्हणजे अभिनेत्री म्हणून मी एक आहे, मुक्ताला मी कधीच विसरू शकत नाही.
अच्छा. हं.
मुक्ता बर्वे जोगवाच्या वेळेला मला जेव्हा मी खूप अंधाधुंद होते, मला कळत नव्हतं की चांगलं काम काय, काय काम काय, आणि त्यावेळेला मी तिच्याकडे बघायचे, तिचा तिचा एक ॲटिट्यूड होता जो सेटवर वागण्याचा, त्याने पण मला खूप इन्स्पायर केलं होतं, मला फार आवडलं होतं ते सगळं.
हं.
मग पुढे गेल्यानंतर खूप अशा वेगवेगळ्या अभिनेत्री माझ्या आयुष्यात, म्हणजे कंगना असेल आत्ता किंवा त्याच्या आधी सु सोनाक्षी सिन्हा, जिला आपण ती कमर्शियल सेटअपमध्ये काम करते, but in real life she is amazing artist you know.
हं. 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 Artist, yeah.
तर तुम्ही ते सगळं जण ते सगळ्या सगळ्या ज्या बायका आहेत, म्हणजे जयश्री खाडिलकर नवाकाळच्या संपादिका, तुम्ही नो नॉनसेन्स, म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे नॉनसेन्स नाही बोलू शकत.
हं. हं, हं.
त्या इतक्या थ्रू आहेत, त्या इतक्या थ्रू बघतात आणि अशा वागतात. मग कसं काय तुम्ही त्यांच्याकडे असं वागू शकता? म्हणजे असं कसं काय? म्हणजे ह्या सगळ्या बायका आहेत, त्यांनी खूप खूप इन्स्पायर केलं यार, म्हणजे खूप घडवलं, खूप छान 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 काय काय देऊन गेल्या.
हं. हं. हं.
सो मला आत्ता आज मी तिला असं वाटतं की आपण जे घेतलं ना, गिविंग पण तितकंच असावं. So I I I will love this situation की कुणी एखादी मुलगी किंवा कुणी एखादी मुलगी आपल्याकडे बघून इन्स्पायर होती आणि काहीतरी तिला आयुष्यात करावं असं वाटतं किंवा काय, ही सिच्युएशन खूप ब्युटिफुल आणि ब्लेस असते असं मला वाटतं.
हं. क्या बात है! स्मिता, म्हणजे अ, ह- हे जे उत्तरं तुझ्याकडनं मला मिळत आहेत ना, ती अशी ऐकत राहावीशी वाटतायत. <laughs> पण आता या कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा zee चोवीस तास. ब्रेकनंतर नवरात्र विशेष कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. माझ्यासोबत आहे अभिनेत्री स्मिता तांबे. स्मिता, म्हणजे तुझा जो इन्स्पिरेश इन्स्पिरेशनल प्रवास आहे त्याविषयी आपण बोलतोय आणि अनेकींना कदाचित हा इंटरव्ह्यू बघितल्यानंतर अ, ज्या अगदीच अशा डल झाल्या असतील किंवा ज्यांच्या आयुष्यात अ, फारच असा नकारात्मक फेज असेल त्यांना कदाचित तुझ्याकडून ऊर् ऊर्जा मिळू शकते.
ओ हो, for the best.
अ, पण मला स्मिता एक प्रश्न तुला असं करायचं आहे की ज्या क्षणी तू ठरवलंस की तुला अभिनेत्री व्हायचं आहे, जसं तू म्हणालीस की तू एम फिल वगैरे केलं आहेस आणि तू त्यातही पी एच डी वगैरे करणार होतीस आणि नंतर लगेच अभिनेत्री अ, हा तुझा प्रवास तू गाठलास, तर त्यावेळेला असे काही इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स असतात ना आपल्यात की म्हणजे माझी उंचीच नाही किंवा मी जाडच आहे किंवा असे काही इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स होते तुझ्यात?
डेफिनेटली खूप सारे कॉम्प्लेक्सेसचं भंडार होते मी. <laughs> You can say की कारण काय होतं माहिती आहे का, चूक नाही आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये आपला अभ्यास कमी पडतो, हाच मुद्दा आहे.
हां. हं.
कारण हे बघ, एक पॅरामीटर सेट केलेले असतात, एक ठोकताळे असतात.
हं.
एक ॲक्ट्रेस म्हणजे नाकी डोळी निटस, वर्ण गोरा किंवा सावळा असेल तरीही त्याच्यामध्ये एक आकर्षकता असायला पाहिजे.
हं. हं. हो.
बरं, ती आकर्षकता कशी डिफाईन करणार?
हो.
आपल्याला कुणाकडनं काही रिस्पॉन्स येत असेल तर आपल्याला कळणार ओके आपला हा एलिमेंट आहे ज्याला ॲप्रिशिएट केलं जात आहे किंवा काय वगैरे.
हं. हं.
तर ह्या सगळ्या आस्पेक्टमध्ये एकतर आउटर लुकची एक जी असतात, जे कॉम्प्लेक्सेस असतात, ते कॉम्प्लेक्सेस होतेच. तर मला कळत नव्हतं की यार I can't, मी अशी नाही जगू शकत बॉस, because मी माझ्या आयुष्याची आणि माझ्या ह्याची राणी आहे मी.
हं. <laughs> क्या बात है!
<laughs> सो मला असं असं आयुष्य जगायला मला नाही आवडणार. Rather I prefer to go outside, जिथे माझी किंमत आहे, जिथे माझं महत्त्व आहे, जिथे माझ्या असण्याने काहीतरी तयार होणार आहे, काहीतरी निर्माण होणार आहे, माझ्या असण्याचा काहीतरी असण्याला काहीतरी महत्त्व आहे, अशा ठिकाणी मला राहायला आवडेल.
वाह! हं. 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 खरंय. हं.
Otherwise I don't want to be like a just I am there, असं मला आवडणारच नव्हतं.
बरोबर.
मग तो काय आहे प्रवास? तर मला असं वाटतं की हे कॉम्प्लेक्सेस नसते ना माझ्या आत, तर माझी शोधमोहीम सुरू झाली नसती.
हं.
जर मी या मी मी स्वतःला ब्लेस समजते की माझ्या आत हे कॉम्प्लेक्स होते, मला सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स असते तर काहीच घडलं नसतं ना. म्हणजे ओके, सावळा रंग आहे आपण, I am attractive, I have very good physique, I know how to you know deal with it, I am complete.
खरंय. आम्ही हां, खरंय. हां. me complete आहे. <chuckles>
अशा करून मी एका सुपरफिशियल किंवा एका जगात असते आणि तसे मला कॉम्प्लेक्सेस असते तर कदाचित ते घडलं नसतं. सो मला वाटतं की मी खूप छान झालं मला माझ्यामध्ये हे कॉम्प्लेक्सेस होते, कारण मग मला शोधता आलं, okay, this part is what is inside me, माझ्या आत काय जे मला शोधायचं आहे.
हं. हं.
आणि तिकडून जो सुरू प्रवास सुरुवात झाला, then मला कळलं की माझी ब्युटी ही माझ्या रॉनेसमध्ये आहे.
वाह!
मी कम्प्लीट फाईन नाही आहे, मी एक रिफाईंड ऑइल नाही आहे.
खरंय.
I am a <laughs> you can say I am a raw organic coconut oil, ज्याच्यावर कुठलेही संस्कार झालेले नाही आहेत. So it's a raw rawness is a beauty आणि मला ती किल करायची नव्हती.
राइट.
आणि मला आठवतं, मला गिरीश मोहिते आहे किंवा राजीव पाटील आहे किंवा आणखी प्रमोद पवार, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं डोळ्यांचा वापर कर.
हं.
ह्या लोकांनी सांगितलं की गिरीशचं मला एक वाक्य आठवतं, गिरीश मला म्हणाला होता हे, तो मला म्हणाला होता की ती रांग हजाराची आहे स्मिता, पण ही रांग आहे ना ही खूप छोटी आहे, त्यामुळे just create space for yourself in this row, don't go there जी जी तुझी जागा नाही आहे. ॲक्टरचं खरं जे काम आहे ना, किंवा ते भीती, मग कसली भीती आहे तुम्हाला? तुम्हाला क्रिटिसिझमची भीती आहे की तुम्हाला ॲप्रिसिएशनची भीती आहे?
हं. खरंय.
ॲप्रिसिएशन पण तुम्हाला खड्ड्यातच घेऊन जाणार आहे आणि क्रिटिसिझम पण तुम्हाला खड्ड्यात घेऊन जाणार आहे, कारण ते खूप टेम्पररी आहे.
खरंय. खरंय.
आत्ता एखाद्या व्यक्तीने मला ॲप्रिशिएट केलेलं आहे ही परमनंट इमोशन नाही आहे, आणि आत्ता एखाद्या व्यक्तीने मला क्रिटिसाइज केलेलं आहे ही परमनंट इमोशन नाही आहे.
हं. नाहीये. वाह!
So nothing is what is permanent, you are staying and you are exploring, that is what the permanent thing.
हं. Smita, मला आठवतं काही वर्षांपूर्वीपासून मी तुला ओळखतेय आणि तेव्हा जेव्हा मी तुला भेटायचे <laughs> तेव्हाची स्मिता आणि आत्ताची स्मिता, बापरे! It's a big transformation हा. आणि इतकं पॉझिटिव्हनेस, इतकं म्हणजे बोलतानाच ना इतकं पॉझिटिव्ह वाटतंय. म्हणजे तू बोलतेयस, म्हणजे तू जसं म्हटलंस की इथून नाही ते इथून येतंय, ते अ, म्हणजे जाणवतंय मला.
I am
<laughs> पण अ, स्मिता, मला एक प्रश्न तुला असा करायचा होता की एखादा ड्रीम रोल, एखादा ड्रीम प्रोजेक्ट जो स्मिता तांबेला करायचा आहे, मग ते दिग्दर्शन असो, एक अभिनेत्री म्हणून तुला करायचा आहे, तो सिनेमा करायचा आहे, एखादा बायोपिक करायचा आहे, असं काही आहे डोक्यात?
हे बघ, मला ना मला खूप ॲबस्ट्रॅक्ट रोल करायचे आहेत. म्हणजे माझा एखादा रोल असं नाही आहे. म्हणजे मी जेवढं ॲनलाइज केलं आहे माझ्या मेंदूला, आपली विचारांची आणि ह्याची कपॅसिटी ना फार भयंकर आहे माहिती आहे का. आपण आत्ता ह्या क्षणाला इथे आहेत आणि दुसऱ्या क्षणाला आपण हॉलुलूला जाऊन पोचतो वगैरे असे आहेत.
खरंय, हो.
तर मला ती सायकी प्रेझेंट करणारा असा मला रोल करायचा.
हां.
म्हणजे त्याची मी एक्झाम्पल देईल तर सिल्वर लायनिंग नावाची जी फिल्म होती, सो you will understand की काय लेअरिंगवर ते भाष्य करायचं.
माहिती आहे. हं.
किंवा The room नावाची फिल्म होती, त्याच्यामध्ये तू बघशील की तिला एका मोठ्या कंटेनरमध्ये डांबून ठेवलं आहे आणि ॲक्च्युली तिच्यासाठी ती कैद नाही आहे, त्या कंटेनरमधनं ती फ्री झाली तेव्हा तिची जी स्वतःची कैद तयार केलेली होती ती ॲक्च्युली तिची खरी कैद आहे.
येस. हं. हां. कैद आहे. हं.
तर अशा पद्धतीच्या ज्या मानसिक पातळ्यांवर ज्या भाष्य करणाऱ्या ज्या फिल्म्स आहेत त्या ज्या आतून, कारण काय होतं माहिती आहे का तुला, खूप सॅड पार्ट आहे हा, खूप सॅड पार्ट आहे हा.
हं.
मी त्याच्यातनं एक काळ होता, मी त्याच्यातनं गेली आहे, डिप्रेशनमधनं मी स्वतः गेली आहे, त्यामुळे मला माहिती आहे की आपल्याकडे डिप्रेशन, मानसिक आजार हा आपल्याकडे आजार पकडलाच जात नाही.
खरंय.
आपल्याकडे मानसिक आजार हा त्या व्यक्तीचा स्वभाव म्हणून पकडला जातो की ह्या व्यक्तीचा ना स्वभावच असा आहे.
राईट. वाईट.
अरे पण ती आत्ता वीक आहे, मानसिकदृष्ट्या वीक आहे, तिची काहीतरी उलथापालथ होतीये, हे समजून घेणारी माणसंच नाही आहेत.
हं. हं.
ब्लेस्ड आहेत ती माणसं जी ज्यांना अशी आजूबाजूला समजून घेणारे. I am blessed, माझे मित्रमैत्रीण, माझे त्या काळचे मित्रमैत्रीण, माझ्या घरातले लोक हे समजू शकले माझ्या डिप्रेशनला, माझ्या चिडचिडीला समजू शकले, माझा जो इमोशनल बस्टआउट झाला होता त्या सगळ्याला समजू शकले.
हं.
पण हे सगळ्यांना होत नाही. तर मला असं वाटतं या पातळ्यांवर भाष्य करणाऱ्या फिल्म्स या आल्या पाहिजेत.
एखादं.
तू पण तुझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्ती आयुष्याच्या टप्प्याला त्या फेजमधनं जातो आणि जेव्हा तुम्ही ती फेज विटनेस करताना तेव्हा तुम्हाला माहिती आहे एक्झॅक्टली काय होतं ते.
खरंय, खरंय. हं. काय होतं?
आणि मी मला फार गरीब वाटतात ती माणसं जी माणसं आपल्या आयुष्यातली अशी फेज डिनाय करतात.
हं.
नाही डिनाय करायला पाहिजे, ती फेजच तुम्हाला समृद्ध पण बनवते डेफिनेटली, ती तुम्हाला मानसिक ताकद पण देते.
हो. हं.
तर अशावर भाष्य करणाऱ्या ज्या फिल्म्स आहेत ना, मला त्या more and more and more की जे स्त्रीचे कलर्स आहेत वेगळे, ती कुठल्या सायकोलॉजिकल सगळ्या कोस्टरमधनं जाते, ती काय काय फेस करते, तर त्याच्या छोट्या छोट्या ज्या लेअरिंग्ज आहेत, छोट्या छोट्या गोष्टी, पण आतनं खूप काहीतरी लागलेलं असतं बॉस.
हं. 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 हं.
तर अशा ज्या भाष्य करणाऱ्या फिल्म्स आहेत ते माझे ड्रीम रोल्स आहेत. आणि मला असं वाटतं की त्याच्यासाठी म्हणजे मुळात त्या तयार झाल्या पाहिजेत स्क्रिप्ट, <laughs> मग ते उत्तम दिग्दर्शकाकडे गेल्या पाहिजेत, मग त्या दिग्दर्शकाला वाटलं पाहिजे की आपण I am the one, <laughs> आणि नंतर मग त्या पोचल्या पाहिजेत.
खरंय. खरंय, खरंय. खूप मोठी मराठी इंडस्ट्रीमध्येही अनेक अ, सिनेमे अ, बनतायत, स्त्रियांवर बनतायत आणि म्हणजे त्याचं प्रमाण कमी असलं तरी आहेत, सिनेमे तयार होत आहेत. पण तुला असं वाटतं का एका फेजनंतर की आपल्या एका वयाच्या एका टप्प्यानंतर की अश असं एखादं कॅरेक्टर माझ्यासाठी अ, लिहावं कुणीतरी किंवा you know जसं इंग्लिश विंग्लिशसारखा सिनेमा होता किंवा क्वीनसारखा सिनेमा आहे जो खूप सुंदर असा सिनेमा आहे. असे अ, सिनेमे आपल्याकडे कमी पडतायत किंवा असं तुला वाटतं किंवा
मला हो, मला मी तुला बोलले ना की जसं ह्या कॉम्प्लेक्सिटीज ज्या आहेत आणि यार आपण खूप गिव्हिंग करत असतो ॲज अ वुमन. मी खूप वेगवेगळ्या, आणि पुरुषही जात असतो तेवढ्याच नात्यांमधनं पुरुषही जातो, तो फक्त एक्सप्रेस करत नाही.
हं, खरंय. हं. खरं.
बाई एक्सप्रेस करते आणि तीच तिची ताकद आहे.
पण हे सगळे जे बायकांची जी सगळी स्ट्रेंथ आहे आणि बायकांचं जे सगळं काही ह्या सगळ्या गोष्टींमध्ये होतात, ह्या सगळ्या गोष्टींवर भाष्य करणं ही काळाची गरज आहे, माहिती आहे का तुला? कारण एक बाई आहे, मग उदाहरणार्थ वर्किंग वुमन यार, वर्किंग वुमनला तू कसं डिफाईन करशील? म्हणजे जी जुन्या काळातली माणसं ना, तिला काम करायला आवडतं, ती करते. कंटेम्पररी जे आपले लोक असतात की बाय गॉड हा केवढा स्ट्रेस आहे कामाचा, but no, I want to do it, yeah I want to do it. So working वुमनला अरे ते तुझी आवड आहे, तो तुझा छंद आहे, पण कोणीही आता कन्सिडर करत नाही की बॉस आता काळाची गरज आहे ती, तिने नाही काम केलं तर सर्व्हाइव्ह कसं होणार आहे? आज दोन माणसांनी कामं करायला पाहिजे, ही काळाची गरज आहे. मग त्यानुसार घर बदललं पाहिजे, त्यानुसार हे असे विषय हाताळणं हे खूप गरजेचं आहे अगं. आणि आपण इतके ह्याच्यात जातो ना की अरे मला काम करायचं आहे, मला माझं करिअर, मग मी काहीतरी जगावेगळं मागतीये की काय? <laughs> नाही, तुम्ही जगावेगळं नाही मागत आहात, ही काळाची गरज आहे.
ते स्मिता, तू आज आम्हाला इतका वेळ दिलास त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि म्हणजे अ, ही त्या नव अ, नऊ अभिनेत्रींपैकी ही ती स्ट्रॉंग स्त्री आहे आणि मला अभिमान वाटतो.
<laughs>
स्मिता माझी खूप चांगली मैत्रीणसुद्धा आहे.
I know I know कारण जय जयंतीशी माझं एक वेगळं कनेक्शन आहे फॉर शुअर. आणि मला नेहमी वाटतं की आपण आपले प्रोफेशन्स वेगवेगळे आहेत, जरी आपण एका प्लॅटफॉर्मवर काम करत असलो तरीही एक बाई म्हणून जो मी म्हणतेच की एक कनेक्ट असणं फार गरजेचं असतं, and that connect is there and I am very happy की आज तू इंटरव्ह्यू घ्यायला आलीस आणि माझा आवडता विषय स्त्री शक्ती.
<laughs> Yes, thank you so much Smita.
<laughs>
पण जाता जाता लगेचच तीन अशा गोष्टी ज्या तुझ्या बकेट लिस्टमध्ये आहे आणि तुला लवकरच पूर्ण करायच्यात.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला गाडी काढायची आहे न विचार करता, त्याच्यामध्ये जे पण गॅस बीस सगळं काय ते भरायचं आहे आणि मला न मॅप बघता वगैरे मला ट्रॅव्हल करायचं आहे. आणि नंतर एका पॉईंटला मी एका ठिकाणी पोहोचल्यावर ओके आता घरचा रस्ता कुठला आहे. <laughs> ही पहिली आहे. दुसरं आहे ॲनिमल शेल्टर. मला मला सगळे डॉगीज वगैरे आहेत, यांच्यासाठी मला जर शक्य झालं तर मला फटाफट, म्हणजे होईल शक्य, ते काही अवघड नाही आहे पण प्रयत्न करायला पाहिजे. ते ॲनिमल शेल्टर जे आहे ते मला खूप प्रायोरिटीने करायचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे God, when I will think I want to work out on this subject and you have to provide me the subject. <laughs> म्हणजे आपल्याला आपल्याला वाटतं तसं कामामध्ये जे कामाचे ठोकताळे आहेत की अशी रिॲक्शन असं असं तोडून जर वेगळं केलं तर ती अंडरस्टँड करणारी, ती रिलेट करणारी माणसं मला हवीत की they could understand, oh yeah this can be a emotion, ही पण एक्सप्रेशन असू शकते. तर असे उत्तम उत्तम दिग्दर्शक आणि असे, so these things are in my bucket list.
Thank you so much Smita, all the best आणि भेटूया लवकरच.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.
Yes, yeah. <laughs>
Video journalist Prakash भुवासह Jayanti Waghdhare, Zee media, Mumbai.
Zee चोवीस तास.